Audio Jungle. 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 Audio Jungle.
आज सर्वजण सकाळी लवकर मल्हारी मार्तंडाचं जे स्वागत ठिकाण आहे, जेजुरीचं जे स्वागत ठिकाण आहे ते लवथळेश्वर मंदिर, या मल्हारी मार्तंडाच्या लवथळेश्वर मंदिरामध्ये जाऊन मी आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जयदीप दिलीप बारभाई, त्याच पद्धतीने आमच्या काकी वनिताताई बयास आणि माझे सहकारी मित्र अमित कुंभार हे या ठिकाणी तिघांनी मिळून आपण प्रचंड अशा आमच्या समर्थकांसह मतदारांसह मतदारां मतदारांची गाठीभेट घेण्यासाठीचं अभियान आज सकाळी चालू केलेलं आहे. प्रत्येक घर टू घर आम्ही जातोय. असं कोणी एक राहत नाहीये आणि कोणी असं एक म्हणत नाहीये की तुम्ही नको पाहिजे म्हणून. प्रत्येकजण म्हणतायत की आम्हाला घड्याळच पाहिजे, आम्हाला विकासच पाहिजे आणि विकास करायचा असेल तर अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे जेजुरीमध्ये जे सरकार बनतंय त्या सरकारला निश्चितपणे आम्ही पाठिंबा देऊ. कारण अजितदादांचा जो विकासाचा जो महामेरू आहे तो महाराष्ट्रात सर्वांनी पाहिलेला आहे आणि अजितदादा जो शब्द देतात तो नक्कीच पाळतात. आमच्या या भागाचे जेजुरीचे प्रमुख गणेश गणेशजी निकोळे पाटील, त्याच पद्धतीने आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपदादा बारभाई, त्याच पद्धतीने रमेशजी बयास, त्या ठिकाणी आमचे गोरख काका बयास आणि आमची सर्वच मित्रपरिवार, त्या ठिकाणी सचिनजी बयास, संतोषजी बयास हा जो मित्रपरिवार आहे, रमेशजी लेंडे परिवार, या सर्व परिवाराचं या ठिकाणातून आम्हाला मोठा सहकार्य मिळत आहे. रोहिदास कुंभार यांनी ह्याच्या अगोदरच त्यांची सूनबाई या ठिकाणावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेले आहेत. त्यामुळे घरोघरी गेल्यानंतर कुंभार मॅडमनी काय काय काम केलेलं आहे, त्यांच्या कुटुंबाने काम काम केलेलं आहे, हे सर्वजण लोक आम्हाला या ठिकाणी जनता सांगते. निश्चितप्रमाणे या प्रभागातून प्रचंड असं लीड हे नगराध्यक्ष पदाला त्याचबरोबर आमच्या दोन्ही उमेदवारांना मिळेल आणि विजयाचा गुलाल, विजयाचा भंडार हा आम्हीच या ठिकाणी वाहू. दुसऱ्या ठिकाणी सांगूशी वाटतंय, हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पाण्याची समस्या आणि विजेची समस्या ही दरवेळेसचे पाच वर्षामध्ये मी पाहिलेलं आहे. विरोधी पक्षनेता असल्या कारणाने या भागामध्ये मधल्या काळामध्ये दोन दिवस सलग लाईट नव्हती, प्रचंड असं त्या ठिकाणी जनतेमध्ये नाराजी होती. परंतु मी आणि माझ्या काही सहकारी मित्रांनी या ठिकाणी पाणी आणि या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये अन्नधान्य पोचवून आमच्या सर्व मतदारांचं त्या ठिकाणी आशीर्वाद घेतलेला आहे. भविष्य काळामध्ये निश्चितपणे या भागातून तुम्हाला घड्याळ घड्याळ घड्याळच दिसेल आणि जनतेने जो आमच्यावरती विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी न्याय देऊ. त्यासाठीचा मी त्यासाठी मी आणि माझा सर्व आमचा अजितदादांचा मित्रपरिवार हा घड्याळाच्या माध्यमातून कटिबद्ध आहोत. धन्यवाद.